द्राक्षे संशोधन केंद्राचे सोमकुवर साहेब, तसेच तिथले प्रिन्सिपल सायंटिस्ट उपाध्याय साहेब, उपस्थित असणारे माढा तालुका बाजार समितीचे सुहास काका, उपस्थित असणारे जैन इरिगेशनचे पाटील साहेब, रघुदादा पोपट भाऊ, मानेगावचे देशमुख, उपस्थित असणारे ज्यांनी ह्या कार्यक्रमाची प्रस्तावना केली बाळासाहेब शिंदे, उपस्थित असणारे कृषीनिष्ठ परिवारातले सर्व शेतकरी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला ते कापशे बापू, सगळीच. कार्यक्रम घेण्याबद्दलचा बापूंचा बऱ्याच दिवसांपासून उद्देश होता की सातत्याने बापूंचं सांगायचं चालायचं की दादा इथं एकदा तर कार्यक्रम आपण सगळं उभारलं की माझ्या निगडीत जेवढी शेतकरी आहेत त्यांना बोलवून एकदाही दाखवायचंय. जी आज शेती म्हणलं की नैराश्य जी येते लोकांच्या, ती इथं आल्यानंतर मला दाखवायचंय की शेतीतून सुद्धा अर्थकारण शक्य आहे. आणि त्या उद्देशाने बापू सातत्याने सांगायचे की दादा एक असा इथं एखादा कार्यक्रम माझ्या निगडीत शेतकऱ्यांना बोलवून घ्यायचा आहे. आणि त्या उद्देशाने बापूंनी त्यांच्या संपर्कातली सगळ्या शेतकऱ्यांना बोलवून हा आजचा कार्यक्रम आयोजन करायचा ठरवलं. आज जर बघायला गेलं तर तालुक्यामध्ये फार मोठी चळवळ बापूंनी द्राक्ष पिकाबद्दल सातत्याने चळवळ उभा करत आले. गेल्या वर्षी बेदाण्याचे दर काही प्रमाणात सुरुवातीच्या काळात पडले होते. त्या दरम्यान सुद्धा बापूंनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी फार मोठ्या प्रमाणात चळवळ उभा करून मुख्यमंत्र्यांपर्यंत मागणी केली की हा काय गैरव्यवहार चाललेत बाजार समितीमध्ये ते थांबवावे. आणि त्या उद्देशाने सुद्धा ह्या परिवाराने फार मोठ्या प्रमाणात काम केले.
त्याच्यामुळे सातत्याने दराबद्दल असेल, पिकाबद्दल असेल, शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, ते कृषीनिष्ठ परिवार सातत्याने प्रयत्न करून ह्या परिसरामध्ये, ह्या भागामध्ये चळवळ उभा करायचा प्रयत्न करतो. आज तुम्हाला अजून एका प्रकल्पाबद्दल माहिती सांगायसाठी खरं तर सगळ्यांना बोलवलेलं आहे. ती प्रकल्प म्हणजे आपण विठ्ठल गंगा जी संस्था आहे आपली, ती संस्था सी डी पी म्हणून केंद्र शासनाने एक नवीन प्रकल्प जाहीर केला आहे, क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राम. त्या प्रकल्पामध्ये विठ्ठल गंगा ही देशातल्या सात कंपन्या सिलेक्ट झाल्यात फक्त. देशातल्या किती? सात. त्या सात कंपन्यांमधली एक संस्था म्हणजे आपली ही विठ्ठल गंगा संस्था निवड झाली. त्याच्या अंतर्गत काय होणार आहे, तर त्याच्या अंतर्गत आपण दरवर्षी शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात आपल्याला अनुदान द्यायला शक्य होणार आहे. ह्या वर्षीचा आमचा उद्देश आहे तीन हजार एकराची फळबागेची लागवड. किती? तीन हजार एकर. त्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना फुकटमध्ये काका केळी लावायची असेल तर फुकट रोप जैनची, ड्रीप फुकट, मल्चिंगचा कागद फ्रीमध्ये, त्याच्यानंतर फ्रूट केअर फ्रीमध्ये, असं शंभर टक्के अनुदान आपल्याला शेतकऱ्याला आपण त्याच्यामध्ये केळीसाठी देतोय. ती सोडून द्राक्षासाठी सुद्धा, त्या त्यामध्ये द्राक्षासाठी सुद्धा तुम्हाला रोप, तुमचं वाय फाउंडेशन, ड्रीप ही ही सुद्धा शंभर टक्के आपण शेतकऱ्याला फुकट अनुदानामध्ये देतोय. त्यात एकरी दीड लाख रुपये द्राक्षाला आपण अनुदान देतोय. त्यामध्ये तुमचं वाय फाउंडेशन, तारा सगळं लावून होतं, रोप, ड्रीप सगळं लावून होतं. मला वाटतं तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ह्याच्यात नाव नोंद नोंदणी केलेली आहे. किती जणांनी केली त्या सी डी पी मध्ये? केली आहे? द्राक्षात केली आहे का? बर. तर अजून तुमच्यापैकी जर काही जण इच्छुक असतील ह्याच्यात नाव नोंदणी करायला ह्या प्रकल्पात, तर इथं आपले एक इथं एक जण बसले आपलं नाव नोंदणी करायसाठी, तर त्याच्याकडे तुम्ही नाव नोंदणी करू शकता. ह्याच्या अंतर्गत आपण शेतकऱ्यांना केळी, डाळिंब आणि द्राक्षे ह्या तीन पिकासाठी आपण शेतकऱ्यांना तीन हजार एकरावरती ही संस्था लागवडी करायसाठी आपण मदत करतो. तुमच्यापैकी किती जणांकडे द्राक्ष आहे आता?
बऱ्यापैकी सगळ्यांकडे आहे द्राक्ष. काय मानसिकता आहे, लाभ वाढवायची का ठेवायची, काय का कमी करायची मानसिकता? वाढवायचंय. ठीक हा,
आज दर वाढलं म्हणून नका बघू. आज दोन वर्ष कंडिशन बघा, आजचं नका बघू.
काय म्हणतोय?
आज दर वाढलं म्हणून नका बघू.
हा
दर वाढलं म्हणून नका बघू.
हा, दर वाढलेत म्हणून ते काय चालू कमी जास्त राहणार आहे त्याच्यात.
हां, भविष्याचं बघितलं.
हम्म पण तुम्हाला एक सांगतो की फळ पिकाला फार मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागणी वाढत चालली. त्यात सोलापूर जिल्हा जर बघितला आपला, तर हा आपला जिल्हा एका प्रकारे गोल्डीलॉक झोन म्हणतो ना साहेब, तसा आपला हा सोलापूर जिल्हा तशा झोन मध्ये येतोय की तुमचं द्राक्षाचं, तुमचं कुठल्याही पिकाचं असू द्या, नाशिकला खर्च प्रचंड आहे, सांगली तासगावलाही खर्च प्रचंड आहे, पण आमचा सोलापूर जिल्हा हा खर्च आपले फार कमी राहणार आहेत इतरांच्या तुलनेमध्ये. कोरडं वातावरण आहे आणि कोरडं असून आम्हाला पाणी आहे, लेबर आहे, मुंबईपासून निर्याती संदर्भात अंतर तेवढंच कमी आहे, जास्त लांब पण नाही आपण. त्यामुळे एक पूर्ण इकोसिस्टीम उभा राहिली आपल्या जिल्ह्याची आणि त्या उद्देशाने हे आपण एका चांगल्या झोनमध्ये आपण आहोत. त्याच्यामुळं बिनधास्त चालू बाजार परिस्थिती न बघता बिनधास्त लागवड करा. तिथं तुम्हाला आल्यानंतर बघितलं असेल की ही सुद्धा आम्हाला कमी वाटते, तुम्हाला जर वाटत असेल ही जास्त आहे तर ही मला अजून आम्हाला कमी वाटते, अजून एवढं हाताळायची आमच्यात ताकद आहे. क्वालिटी आणून म्हणजे बऱ्याचदा आता आल्यानंतर मला म्हणली लेबर कसं आहे, काय हा अडचण येत नाही त्या. आज इथलं लेबर कमी झालंय, येणाऱ्या काळात आफ्रिकेतनं लेबर येईल भारतात काम करायला. ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आज अमेरिकेमध्ये कुठलं लेबर आहे? आफ्रिकेतलंच आहे ना, बरोबर आहे. त्यामुळे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आज युपी बिहारची मिळणार तर आपण अजून पलीकडे जायचं, खरं आहे का काका? त्यामुळे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ह्याच्यात काय कुठं कमी पडलं असं काय नाही. त्याच्यामुळं अजिबात नैराश्य न बाळगता बिनधास्त शेती करायची कशी, अर्थकारण डोक्यात घेऊन व्यवसायासारखी शेती करा तर शंभर टक्के यश आहे. आज लागवडीसाठी जिओ टॅगिंग तुमच्यापैकी जे ज्यांनी ज्यांनी नाव नोंदणी केली त्याला जिओ टॅगिंगला लोक येऊन गेली का? हा, येऊन गेली. हा, का यायची राहिलेत? येऊन गेली. लोंढेवाडीत तुम्ही कुणाच्या मार्फत नाव दिले? बापूंमार्फत दिलंय? बापूंमार्फत दिले. तर येणाऱ्या काळात ज्यांची ज्यांची नोंदणी होईल ह्या प्रकल्पामध्ये नावं तुम्हाला जिओ टॅगिंग साठी माणसं येतील संस्थेची. फक्त इथनं पुढच्या काळात त्याचे जेव्हा कार्यक्रम घेऊ, लक्षात घ्या की हा केंद्र शासनाचा कार्यक्रम आहे, त्यात परदेशातल्या काही कंपन्या इन्व्हॉल्ड आहेत, बँका त्याच्यात इन्व्हॉल्ड आहेत. त्यामुळे फक्त कार्यक्रम ज्या दिवशी तारखेला सांगून ज्या वेळेत सांगू तेव्हा मात्र सगळी त्या वेळेत या, बरोबर आहे? कार्यक्रम सांगितला होता आपण दहा वाजता, चालू झाला एक वाजता.
चालायचं असं.
असं न करता तुमचा सगळ्यांना प्रत्येकाला गट बनवणार आहे आपण त्या कार्यक्रमात, प्रकल्पात. ते प्रत्येक गटातल्या शेतकऱ्यांना वेळोवेळी बोलू बोलवायचं, त्यांना मार्गदर्शन द्यायचं, त्यांना कसं पीक चांगलं काढायचंय ह्याच्यासाठीचा सगळा खर्च आम्ही उचलणार आहे तुमचा, ह्याच्यासाठीचा सगळा खर्च उचलणार आहे. केळी असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल. त्यामुळे तुम्ही मंडळींनी फक्त वेळेत या पाहिजे, सांगाल तसं खाली काम करा. ही प्रकल्प आम्हाला युरोपच्या युरोपसाठी आपण बाजारपेठ तयार करायच्या हिशोबाने हा सगळा प्रकल्प आहे. केळीसाठी असेल, द्राक्षासाठी असेल. केळी जाती आता आपली कुठपर्यंत? इराण इराकपर्यंत. त्याच्या पुढं काय आपण गेलेलो नाही. तिथंच नटतोय आपण, कॉलर टाईट करतोय इराणला एक्सपोर्ट होती म्हणून. जाती कुठं? आपल्यापेक्षा हलक्या खराब देशांमध्ये जाते. अर्थकारण जिथलं आपल्यापेक्षा नाजूक आहे अशा देशांमध्ये आपण पाठवतो. त्यामुळे बाजारपेठ इतकी मोठी आहे, इतकी मागणी आहे आपल्या फळाला, पिकाला, की तुम्ही मंडळींनी फक्त वेळेत काम करा, सांगेल तसं काम करा. बापूसारखी ही सगळी मंडळी तालुक्यात दिवस रात्र करते. ही माणूस सकाळी पाचला घर सोडते.
काही खरं.
<laughs>
होय,
ही माणूस सकाळी पाचला घर सोडतोय रोज, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हा, अनेकदा आपल्याला उठवायला फोन येतो. मग अशी काम करणारी मंडळी आहे या तालुक्यात आपल्यासाठी. त्यामुळं निश्चितच शेत शेतीमालाला सोलापूर जिल्ह्याला दिवस चांगले. एकमेव जिल्हा आहे देशातला जिथं डाळिंब तेवढंच आहे, द्राक्ष तेवढीच आहे, ऊस तेवढाच आहे, केळी तेवढीच आहे, तरकारी तेवढाच आहे, कलिंगड खरबुजाला गावाच्या गावं प्रसिद्ध आहेत आपली, कांदा तेवढाच आहे.
तरकारी.
नाही असं काय.
एवढी पिकात विविधता असणारा, ऊस तेवढाच आहे म्हणलं की, एवढी पिकात विविधता असणारा फक्त सोलापूर जिल्हा आहे आपला देशात. बरोबर आहे का?
नाशिकला महागाव
मंगळवेढ्याची ज्वारी तेवढीच प्रसिद्ध आहे,
प्रसिद्ध आहे. मालदांडी दगडी.
सीताफळ बार्शीचं तेवढंच प्रसिद्ध झालंय. त्यामुळे हा जिल्ह्यात प्रचंड ताकद आहे, प्रचंड पोटेन्शियल आहे आणि कुठं तर आपण बाहेर काढणं गरजेचं आहे. त्यानिमित्त तुम्ही सगळीजण आलात. आता माझ्यानंतर जास्त काय बोलण्यापेक्षा सोमकुवर साहेब बोलतील, त्यानंतर आपण प्रश्न उत्तराचा कार्यक्रम घेऊ, जेवण होतील, मग तुमचे काय बाकीचे प्रश्न असतील वैयक्तिक लोकांचे, शिवार फेरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी सोमकुवर साहेबांना जेवल्यानंतर आपण ह्या बाकीच्या गोष्टी करू. त्यानिमित्त एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्दात मनोगत थांबवतो.